तरी बाकांना खंडन एके आत्मा करणे काम बीज तू मोती व्याज धर्माचे बाल. अरे बोले तैसा झाले तरी वंदावर पावली व्याजपेढी झाली. तू खरंच बोलायला पाहिजे, खोटं बोलून पाहिजे नाही काय? अनुभव आले अंगा तो या जगात येत नाही का? अनुभव कोणी आला? आणि मिरची घातले उद्या तिखट लागल, काल लागेल परवडी लागल, गुळ घालून परवडी लागल. आणि मिरची घाल लगेच तिखट लागणार, कारण लगेच ना गुळ त्याचा अनुभव काय माणसाला. अरे एवढं मोठं धक्का करतील ना, दिले इंद्रिय हात पाय कान मुख बोलाय वचन किंतु दोषी नारायण दोराचे ना बेळा तोराले अनुभव काय आला? हा अनुभव आला तो सगळं सांगत नाही का? हा किती सांगून किती ज्ञानेश्वरी आणि माणसा मेंढर बरी. आता बघ किती माणसं आहेत, सर्व पगार मेंढर, आता एवढी मेंढर आहे कधी जाणार हो? बाबा सांगणार चांगला विचार केला तर. हा अरे गुरुपौर्णिमा व्याज म्हणून नाही का? मग गुरु कसं पाहिजे? पाकिट घेणारा, तंबाखू खाणारा, अरे धंदा धंदा आहे व्यासपीठावर. अरे नाम फुकट तोकट काम घेता विचार, हे धंदा करू नको. एकच दिव्याचा ग्रुप आहे, 5 पैसे घेणार बी नाही, तुला काय घेणार बी नाही. सर्व मोठ्या गावाला सोना पडला दागिने सर्व पाकिट घेणार, आम्ही नाही पाकिट घेणार. हे व्यासपीठावर बोलायचे नावाचं हे पाकिट धंदा नाही करायचा. काय या अनुभव तो सांगा पाहिजे माणसाने काय फायदा? हा काय घेऊन जाय? अरे वाल्या कोणी ना आपण आगरी किती पाक केलं, किती बाकरे खाल्या, किती कोंबडे खाले. अरे वाल्याचा वाल्मी झाला. हा नाही कुणाचे कुणी, अरे तुझे नाही कोणी. अरे आणखी पाण्या येते माझे माझे म्हणून पाण्या माझ्या बाजार, माझ्या बाजाराने हे ऐकून ते काय करायला पाहिजे? चिंतन चित्ताला लावी मनाच्या मनाला आणि उन्मेष पाणी ही व्याज पाहिजे नात्याची काय रे गाडी आहे, तू खरं जायला पाहिजे. त्याचा काय फायदा आहे? काय फायदा आहे? देह करायचे आणि धर्म करून द्यायचे. इथे माणसाचे काही नाही ना हो. अरे मरणाआधी सावध व्हावे, इथे आपले शोधून. अरे मानवा उत्तम तुझी काया, जन्म घालू नको वाया. पण ऐकतो पुन्हा निळो. अरे घे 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 हरिनाम घे, अरे माया सारी सोडून दे, हात लावणी नशिबाला रडतो दाई दाई, त्या संसारा पायी, त्या संसारा पायी. तू संसार केला गाई, तरी अंगाची झाली लाई, आयुष्य गेले हातपाय थकले, मुखे राम नाम नाही. घे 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 हरिनाम घे, माया सारी जोड, तू म्हणशी पैसा अरका, आणि इथेच राय सरका, मेल्यावरती तुझ्या बरोबर मातीचा एक मरका. घे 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 हरिनाम घे माया सारी, तू म्हणती घरदार, ते इथेच राय सार, मेल्यावरती तुझं घर गावाच्या बाहेर.
सारी सोडून
घे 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 हरिनाम घे माया सारी, तू म्हणती बायका पोर, ते तुझ्या मागे ते चोर, मेल्यावर कापड तुझ्या डोक्यावर.
डोक्यावर.
घे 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 हरिनाम घे माया नाम किती पावले, अरे नाम तुझे नारायणा कोणी पात्र आणि दगड दगड मनाचे वाचता येत नाही, मनाला लिहिता येत नाही. हे व्याज पेढो खरं बोलायचा की संत निशाण आहे. म्हणजे संत कृपा झाली मी माझं भला आली, संत कृपा वाचा बोल मला काय वाचता येतो, मला काय लिहिता येतो. अनुभव आले अनुभव जगाने काय अनुभव गेला पाहिजे तो चांगला जगाला बोलायला गेलं बोला भात नाही. तू चांगला विचार कर बाळा, चांगला विचार घे, चांगला विचार तरी फायदा नाही का. गोटीला गोटीला जायचं जायचं ते श्रीपाद बाबाला डोले भरून पाहायचं, गोटीला गोटीला जायचं रामदास बाबाला डोले भरून पाय, धुल्याला तुला जायचं नाना बाबाला डोले. या या याच्यामध्ये आमच्यामध्ये या आले महात्मा म्हणून बोलावं लागलं. मी कधी अगोदर भजन नाही ऐकला, कधी कीर्तन नाही ऐकला. एकदा माझ्या अंग सांगतो मिठा, मी राहुलला गेलो तुझ्या बरोबर, आणि तिथे गेल्यानंतर ती अवस्था बघून बाबा बाबूदा वाघाचा एक मेन वाघ आणि सिंह होते, त्यांच्या मुलांना परमध्ये भेटला मिळा समजलं का. तिथे गेल्यानंतर किती अवस्था व्हायची बाबा बाबा बाबा. ते दातीला सप्ताह होता माझा, तिथून अनुभव सांगायला पाहिजे तो तरी. तो मेवना का बोलतो दातीला सप्ताह आहे आणि बायको घेऊन घ्या, बायको वडील घेऊन तीच गावची यात्रा आहे. ऐकावे जनाचे और करावे मनाचे. तिथे माझा अनुभव होतो, मी काही मठामध्ये सोडणार नाही. पेलवान होतो पेलवान, अरे पेलवान झाला तर दूध बघते, अंगाला लावला पाहिजे की प्यायला पाहिजे, ज्यांनी ठरवा. अरे पिल्यानंतर घटाघटा हो ना, झाड लावला, शेंड्याला पाणी घालायचं, बुंद्याला पाणी घाला, वरून पाणी घालतो, कधी फुलणार कधी फुलणार नाही का. चिंतन चित्ताला लावी मनाच्या मनाला, आणि आम्ही चिंतन केलं तुम्ही त्याला प्रसन्न होतो ना, चिंतन मानतन करायला पाहिजे नाही का. दातीने गेलो ते सर्व वेळा आमची भाऊजी माग आले, जत्रा होती आमची माग. बघा त्यांच्या परश्याने त्यांच्या दुसरी सामने श्रीपाद बाबा आलाय, रामदास बाबा आले, जत्रा गेली खड्ड्यात. त्या बोलतो बायकोला विचार नाही काय नाही, मी धन्यती माऊली पतीचे माऊली, बायको माल करते, नवरा माल करत नाही, घरातून माल करत नाही, कधी बायको लावणार हो? आपण त्यांना विषयी मानला पाहिजे ना. तर कसं आहे? इथे बोलतो धर्माचे बारे काय सगळं खोटं ते. अनुभव सांगायला पाहिजे तुम्ही व्यासपीठावर, तर ते काय पाहिजे? देव आहे, देव आहे, तुझे मंदिर शोधून आहे. देव नटला नाना परी भरून चराचरी. देव आपल्या जवळ नाही. धरा बल कट भाव तुम्हा पाशी आहे देव. गाव हिंसा रामराणी तुझा संताना जाऊनी संतावीन प्राप्ती नाही ऐसे वेळी तुझे गाडी. अरे दोन्ही दिसत सारखे तू आणि कोव्याला कावला माहिती ना, दोन्ही काळे असतात ना. कोव्याला काही मधुर बोलतो कावला काय कॉक कॉक. बगला राजू दोन्ही दिसत सारखे, वरमध्ये जातो पारखे. अरे पेल्यामध्ये दूध ठेवला तो बगला कट्टर करत पितो आणि राजू पाणी दिला तर माल करी वार करी. तुम्ही मी शब्द काढले, मी धोतर काढले, तू वार कोणा काढले. अरे दोन्ही दिसत सारखे, वरमध्ये जातो पारखे. आपण कसं आहे, संसारी पाहिजे नाही का, संसारी पाहिजे नाही का. कधी लखवा आला नाही का, वाचायला ना, इथले वाचायला तो माझा ना जाऊ मला बनाई काठे और विघ्न डाला सूत मला विचारे क्या करेगा जपने वाला करू. मान जपता जपता चित्रे म्हणे. अरे कथा ऐकता ऐकता फुटले का तरी यांना चालेल नाही. तुका म्हणे आहे सर्व सोपे शाना जणे तो आनंद आनंदच आहे. शाना सोपे हे वेड्या जवळ काम आहे ते खरं सांगायला पाहिजे वेळेवर. तिथे फायदा काय? काय फायदा काय? अनुभव तो सांगायला पाहिजे. मला काही तेवढी येत नाही का. 10 मिनिटांनी बोलायचा बोलतो. माझी सेवा काय किती माझे मोडके तुटके माफ करून घ्या. वेळ नाही का? लय भारी. सात गुंजावचा बोलते का? नको नको म्हणा गुंतू माया झाली कालाला जवली घासावया कालाची उडी पडिले बा तेव्हा सोडणे तो माई बाप सोनी पाठीची बहीण सोनी शेजारी कामी म्हणजे बायको कुठे लढे आमच्या. अरे माझे धन्या धन्या घाला कन्या. अरे आपण आपण करा सोडलं संसार बांधून तो ते माझ्या संसार कधी नाही हो. ते माझ्या संसार नाही त्याचे ती हे केला नाही माझ्या सोडलं पाहिजे. ते आपल्या वाडा देव नाही का, सोमवार शंकर, मंगळा देवी, बुधवार विठोबा, दत्तात्रय, संतोषी माता नाही का, बजरंगबली, चौतीस मंडळी साधूंचं म्हणजे आपल्याला तो एक देव करून घ्यावा. त्याने विना जीव शून्य म्हणजे कुठे आहे? आपल्या जाऊ नाही मी होतो. अरे मनी नाही भाव देवा मला पाव, देव आयशाने पावायचा नाही रे. देव का बाजारचा भाजीपाला नाही. सोन्याचा देव केला, सोनाला काय घडवी केला, चोर येतात सोडून जाईल. सोन्याचा देव त्या चोराचा घेऊन नाही का. मातीचा देव केला, कुमारला घेऊन पाण्याचा देव भिजून जाईल, भिजत नाही का. ते फुलाचा देव केला, वाराही उठून जाईल नाही का? लाकडाचा देव, हा, त्याला कुठं आली नाही आणि लाकडाची पूजा करून राहिली आपण. आज पण लाकडाची पाहून लाकडाचा, हा दगडाचा देव त्याला म्हणत देवा नाही रूप, देवा नाही गाव, देवा नाही ढाक कोठे काही ज्ञानदेव म्हणजे भजात्मदेवा. आपण देव कसं आहे, पाण्यात भिजण नाही, चांगल्या तुटणार नाही, वाढणे उडणं नाही, आणि जवळ आहे की काय करणार आहे? सद्गुरू वा तुम्ही सापडून धरायचे पाय आधी सद्गुरूंनी पाय धरा पाहिजे. कुठले सद्गुरू नामच घ्यायला पाहिजे. नाम दिलं पण परिणाम होतो माणसाला. हा नाही का? तिथं काय नाही. कुंडली कावडे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.